मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये आपण दररोजच्या जीवनामध्ये 7/12, 8अ, वारस नोंद, मोजणी, पीक पाहणी असे अनेक शब्द ऐकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गाव नमुना 8अ म्हणजे नेमकं काय असतं, हा गाव नमुना 8अ कसा वाचायचा, यामध्ये लिहिलेला मजकूर हा कशा पद्धतीचा असतो, तो कसा वाचायचा, याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूयात 8अ म्हणजे नेमकं काय. गाव नमुना 8अ मध्ये एखाद्या व्यक्तीच्या नावावर असणारी त्याच गावातील संपूर्ण जमिनीची माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळते. असा हा 8अ समजून घेण्यासाठी आपल्याला हा कसा वाचायचा हे समजून घेणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. आपण सुरुवात करूयात की हा 8अ नेमका काढायचा कसा. हा 8अ online पद्धतीने सुद्धा आपल्याला काढता येतो. यासाठी महाराष्ट्र शासनानं www.bhulekh.mahabhumi.gov.in ही वेबसाईट तयार केलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला तुमचा गट नंबर किंवा संबंधित व्यक्तीचे जर नाव टाकले तर त्यावरून तुम्हाला 8ची संपूर्ण माहिती मिळते. असा हा 8 तुम्हाला ऑनलाईन डाउनलोड देखील करता येतो. तसंच हा ऑनलाईन काढलेला 8 उतारा डिजिटल सिग्नेचर असल्यामुळं तुम्हाला तहसीलदार किंवा संबंधित अधिकारी यांची सिग्नेचर घेण्याची सुद्धा आवश्यकता नसते. त्यावरती त्यांची डिजिटल स्वाक्षरी सुरुवातीपासूनच केलेली असते. ह्या 8अ मध्ये एकूण 7 प्रकारचे कॉलम आहेत. यामधील पहिल्या कॉलममध्ये गाव नमुना 6 मधील सर्व नोंदी असतात. यातल्या पहिल्या कॉलममध्ये खातेदाराचा खाते क्रमांक दिलेला असतो. तसंच या खातेदाराची जमीन किंवा क्षेत्र हे सामायिक आहे की व्यक्तिगत आहे याची देखील नोंद ह्या पहिल्या कॉलममध्ये दिलेली असते. यानंतर आहे दुसऱ्या नंबरचा कॉलम. या दुसऱ्या नंबरच्या कॉलममध्ये संबंधित खातेदारांची नावे दिलेली असतात. तसंच जर या खात्यामध्ये व्यक्तिगत त्याचबरोबर सामायिक जर खातेदार असतील तर त्या सर्व सामायिक खातेदारांची नावं याच्यामध्ये दिलेली असतात. त्याचबरोबर या कॉलममध्ये संबंधित खातेदारांचे भूमापन क्रमांक व त्याचे संबंधित उपविभाग दिलेले असतात. या कॉलममुळे एखाद्या व्यक्तीच्या नावावर कोणत्या गटात किती जमीन आहे हे कळून येतं. तिसऱ्या कॉलममध्ये त्या संबंधित व्यक्तीच्या नावावर ग्रामपंचायत हद्दीमध्ये किती जमीन आहे हे दिसून येतं. कॉलम क्रमांक 4 हा कर संबंधित आहे. यामध्ये संबंधित जमिनीची कराची आकारणी दिलेली असते आणि त्याचबरोबर त्याचं रूपांतर रुपये आणि पैशांमध्ये दिलेलं असतं. या कॉलममधून आपल्याला संबंधित व्यक्तीच्या नावावर असलेल्या जमिनीवरती किती कर आकारला गेलेला आहे याची संपूर्ण माहिती मिळते. 5 नंबरच्या कॉलममध्ये दुमाला जमिनीवरील नुकसान दिसत असतं, ज्यालाच आपण पोट खराबी असं देखील म्हणतो.
यानंतर आहे सहावा कॉलम. सहाव्या कॉलममध्ये स्थानिक करांसंदर्भातले प्रकार दिलेले असतात. यामध्ये त्याचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. एक म्हणजे जिल्हा परिषदेकडील कर आणि दुसरा म्हणजे ग्रामपंचायतीकडील कर. यामध्ये 6 अ आणि 6 ब असे दोन उपप्रकार आहेत. 6 अ मध्ये जिल्हा परिषदेकडील कर येतो आणि 6 ब मध्ये ग्रामपंचायतीकडील कर येतो. शेवटचा कॉलम म्हणजेच कॉलम नंबर 7. या 7 नंबर कॉलममध्ये या संपूर्ण करांची एकत्रित बेरीज केलेली असते आणि संबंधित व्यक्तीला या एकूण बेरजेवरती किती कर लावलेला आहे या संबंधी माहिती मिळते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Pahila Number. धन्यवाद.